सागर बारणे मित्रपरिवार थेरगाव तसेच मैत्री ग्रुप व सकल मराठा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पिंपरी चिंचवड थेरगाव येथील डांगे चौक येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या मराठी बांधवांसाठी नाश्ता, चहा, पाणी, जेवण तसेच ब्लँकेटची सेवा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. यावेळी डांगे चौकात मोठी गर्दी पाहायला मिळाली. याचा आढावा घेतलाय दादाराव आढाव यांनी.
ओके, काय सांगाल आजच्या मराठा जे काही आरक्षण चालू आहे, जरांगे पाटील या ठिकाणी आता थोड्या वेळात त्या ठिकाणी आगमन होणार आहे, त्याविषयी आपण काय सांगाल, काय तयारी केली आपण?
जरांगे पाटील आंतरवलीमधून निघाल्यानंतर आज त्यांचं प्रथमच पिंपरी चिंचवडमध्ये आगमन होत आहे आणि ते येणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण, आमचा सर्व मित्र परिवार, आमच्या थेरगाववासीय त्यांच्या स्वागतासाठी इथं उपस्थित आहोत. आम्ही सर्वांनी त्यांची खायची, नाश्त्याची व पाण्याची सोय इथे केलेली आहे. त्यांचं आम्ही खूप खूप स्वागत करतो आणि आम्ही त्यांच्याबरोबर मुंबईपर्यंत इथनं जाणार आहोत.
तुम्ही या आरक्षणाबद्दल सरकारला काय आव्हान करता?
आमच्या सरकारला एवढंच आव्हान असेल, आव्हानपूर्व विनंती असेल की आमच्या गरजवंत मराठ्यांना आरक्षण देऊन आमच्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं व्हावं एवढीच इच्छा.
पिंपरी चिंचवड येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं ह्या मस्तावलेल्या सरकारला सरळ इशारा आहे मराठा समाजाचा, जी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं होतं की मराठा समाजाला काही झालं तरी आरक्षण देणार, परंतु ज्यावेळेस देण्याची वेळ येते त्यावेळेस मुख्यमंत्री आता मागे फिरतायत. तर या सर्व सरकारला तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, कुठल्याही परिस्थितीत मराठा समाज हे आरक्षण घेणार म्हणजे घेणार. मराठा लढेंगे और जीते भी मर, लेकिन कहते अरे कुठल्याही स्थितीत घेणार.
मंगेश मच्छिंद्र बारणे. माननीय जरांगे पाटलांचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी प्रथमतः स्वागत करतो आणि आम्ही सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी त्यांची जे गरजवंत मराठा मुंबईला चाललेला आहे त्यांची नाश्त्याची आणि पाणी पिण्याची याची व्यवस्था केलेली आहे. आणि सरकारला एकच सांगणं आहे की आपण लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावून मराठ्यांना एक चांगले मार्ग मोकळा करून द्यावा, एवढीच अपेक्षा.